जय शिवराय मित्रांनो, आज आहे 5 ऑगस्ट आणि एकाने अशी कमेंट केली, तुमच्या 5-6 तारखेच्या पावसाचं काय झालंय? अरे दादा, 5-6 तारखेला वेळ होता आणि तो आज आलाय सुद्धा. आजच लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड जिल्हा, सांगली, सोलापूरमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस दाखल होणार आहे. आणि हीच कंडिशन उद्यासुद्धा जोरदार पावसाची मराठवाड्यामध्ये एंट्री होणार आहे. राज्यात ह्या 4च दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला असेल, म्हणजे 5 ऑगस्ट ते 8-9 ऑगस्टपर्यंत बऱ्याच ठिकाणी. आणि तुम्हाला मी मागेही सांगितले की पाऊस पश्चिम महाराष्ट्राला, खानदेशला थोडा वेळ घेतोय, ते म्हणजे 10 ऑगस्टपासून ते 11 ऑगस्ट, सॉरी 10 ऑगस्टपासून ते 15-16 ऑगस्टपर्यंत. आणि ही माहिती केव्हा दिली, काय दिली, यासाठी तुम्हाला मागचे व्हिडिओ चेक करावे लागतील. ज्यांना विश्वास आहे त्यांनी जय शिवराय म्हणा आणि सगळ्यांना ही माहिती पाठवून द्या. मराठवाड्यामध्ये आजपासून 5 ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे दक्षिण भागात.